नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. श्रावण क्वीन सीझन टू धमाकेदार कार्यक्रमाचं महात्मा फुले भवन वानवडी येथे दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते आठ या वेळेमध्ये आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजिका शर्मिला यादव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. श्रावण क्वीन सीझन टू या कार्यक्रमात fashion show, ramp walk, talent स्पर्धा, किड्स, मिस, मिसेस या गटात संपन्न होणार असून सर्व वयोगटातील मुली आणि महिलांसाठी हा कार्यक्रम असल्याचे त्यांनी सांगितले. पाहूया श्रावण क्वीन सीझन टूच्या आयोजिका शर्मिला यादव यांनी साधलेला हा संवाद.
नमस्कार सगळ्या माझ्या मैत्रिणींना आणि तुमच्यासाठी मी खूप आनंदाची बातमी आणि असा एक क्षण घेऊन आली आहे की आपण प्रत्येकजण ह्या क्षणाची वाट बघत असतो. घरातून थोडंसं रिकामं वेळ मिळावा किंवा आपल्या स्वतःसाठी आयुष्य थोडंसं जगता यावं आणि प्रत्येकीच्या चेहऱ्यावरती थोडंसं खुशी आणि आनंद यावा यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आपल्या सगळ्यांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले महिलांसाठी श्रावण क्वीन दोन हजार पंचवीस सीझन टू. तर मला आनंद होत आहे हे अनाऊन्समेंट करायला की आपला हा कार्यक्रम पंधरा जुलै मंगळवार बारा ते आठ रोजी महात्मा फुले सभागृह वानवडी येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तर हा कार्यक्रम माझा करण्याचा उद्देश हा आहे, बऱ्याच महिलांना आपल्याला एक तीस पस्तीशी नंतर ना एक आपलं फ्रस्ट्रेशन म्हणा किंवा एक मोनोपॉज म्हणा किंवा एक कुठेतरी आपल्याला एक आयुष्याला एक वन्स मोरची गरज असते. तर मी तुमच्यासाठी एक वन्स मोर घेऊन आली आहे आणि जिओ झी भरके, कारण आनंदाचे क्षण हे आपण मैत्रिणींनीच एकत्र येऊन साजरे केले पाहिजेत. तर आपला हा जो कन्सेप्ट आहे हा फॅशन शो रॅम्पवॉक आहे, ह्याच्यामध्ये आपण सर्वसामान्य महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. तर त्याची सर्वसाधारण फी फक्त आपण पंचवीसशे रुपये घेतलेली आहे, किड्ससाठी पंधराशे आहे. आनंद होत आहे सांगण्यामध्ये की तुम्हाला बाकी काही करायचं नाही आहे, फक्त आपली स्वतःची चप्पल घेऊन यायचं आहे. पंचवीसशे रुपयेमध्ये आपण आपणास मिळत आहे makeup, hairstyle, jewellery, costume, जेवण, स्नॅक्स आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्रूमिंग सेशन आणि क्राऊन ट्रॉफी. भरपूर धमाल आहे, मस्ती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजकारण, राजकारण अशा विविध कार्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आपल्या गौरवरत्न रत्नांना, उद्योगरत्नांना आपण गौरव करीत आहोत. मोठ्या मोठ्या व्यक्ती आपल्या ह्या कार्यक्रमात येणार आहेत, जसे चेतन तुपे आमदार आहेत, आपले नाना भानगिरे sir, Shantanu Jagdale sir, Ajit Thakur sir, Meghraj Raje Bhosale sir, Mangesh More sir, असे विविध व्यक्ती आपल्या कार्यक्रमात, विशेष म्हणजे ज्योतिषाचार्य रुपाली तांबे मॅम की अशा दिग्गज व्यक्ती आपल्या कार्यक्रमाला स्वागत म्हणजे आपल्या मान त्यांचा आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. तर हा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांसाठी आहे आणि ह्याच्यातनं एकच उद्दिष्ट आहे, पैसा कमवणं उद्दिष्ट माझा मुळीच नाही आहे. मला ह्याच्यामधनं फक्त माझं एक व्यक्तिमत्व म्हणून मला घडायचं आहे आणि तुमच्यासारख्या लोकांना पुढे घेऊन मला प्रत्येकाची प्रगती करायची आहे. तर चला मग, वाट कसली बघताय, येताय ना श्रावण क्वीन दोन हजार पंचवीस सीझन टू, महात्मा फुले सभागृह, वानवडी, पुणे.